हाय फ्रेंड, श्री गुरुदेव. कसे आहेत सगळे? मस्त आहेत ना? तर झालं का जेवण बिवण? आम्ही तर दोघं कामावरून आलो.
मस्त जेवण केलंय, जेवण करून बसलेलो आहे. आणि आज जेवणात पण खूप मस्त भाजी होती, शेवची भाजी होती, खूप आवडली शेवची भाजी. आणि शेव शेवच्या भाजीबरोबर चपाती होती, भात होता. मग शेव हो, शेवची भाजी होती, मस्त होती, खूप आवडली.
आज जेवणात मेनू छान होता दिसतं. हम्म.
मस्त दोन अडीच चपात्या खाल्ल्या आणि भात खाल्ला थोडा.
हा, मग
थोडं आता राऊंड मारायला चाललोय खाली. राऊंड मारून हो, शतपावले करण्यासाठी.
जेवल्यानंतर वॉकिंगला चाललेत साहेब आमचे. अच्छा, शतपावली पण करता का तुम्ही?
आणि मग शतपावलं करून आल्यानंतर मग आराम करायचा. सकाळी परत सहाला उठायचं आणि बायकोला उठवायचं, उठा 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 म्हणायचं. आणि ती थांबा थांबा थांबा. आणि आपण उठा उठा म्हणायचं, आपण ती थांबा थांबा थांबा, आपण उठा ती थांबा, आपण उठा ती थांबा. मग असे सात वाजतात मग.
काय करणार आहे आता, दमतयच एवढं माणूस की. मला एक एक ताईनी कमेंट केली होती की ताई तुम्ही जॉब काय करताय? तर मी काय असं लय मोठा जॉब करत नाही, मी बाळ सांभाळायला जाते. मग मी जे बाळ सांभाळते ते आठ महिन्याचं बाळ,
हा, आठ महिन्याचं बाळ आहे आणि त्या आठ महिन्याच्या बाळाला थकती सांभाळून खूप.
ते ज्याचं त्याला माहिती आहे आठ महिन्याचं बाळ किती दमवत आहे.
म्हणजे असं आज आज असं झालं की मी एका मित्राबरोबर बाहेर गेलो. अरे बापरे, वेळ आला तर ते रेकॉर्डिंग ऐकावून, हे तिच्या आईला पण ऐकावून आणि तुम्हाला पण ऐकावून सगळं लय पण.
म्हणजे माझं माझं रेकॉर्ड ऐकवणार आहे का तुम्ही?
हो,
आता बघा तुम्ही सांगा, कुठली पण लेडीज म्हणली असती ना की आपला नवरा यायला उशीर झाला, आपली बायको कामावरनं सुटली आहे, तर आपला नवरा मित्राबरोबर आहे डीमार्टला म्हणून सांगतात. मग हेच आधी सांगितलं असतं तर काय प्रॉब्लेम होतो? आणि वरून मी सुटल्यानंतर मी स्वतः फोन करते, मला असा रिप्लाय येतो की मी तुला थांब मी लगेच फोन करतो. मग दहा मिनटं जाते, पाच मिनटं गेले, दोन मिनटं गेले, तरी काय साहेबांचा फोन नाही. मग काय म्हणणार आहे मी? एवढं लय बोलले का तुम्हाला डोंगर बिंगर कोसळ का?
म्हणजे असं गैरसमज करून घ्यायचा लगेच.
गैरसमज कुठली बी बायको असली अशी केलीच असते.
म्हणून अशा तऱ्हेने आता
हम्म. अशा तऱ्हेने काय
दादा पण आमचा अभ्यास करत नाही अजिबात,
कंटाळा आलाय पोरांना सांगून सांगून.
कंटाळा. हम्म.
अहो आपल्याकडे स्टँड नाही आहे, स्टँड मागू आपण व्हिडिओसाठी.
या स्टँडला नाही का बसत?
हा स्टँड छोटा आहे, ऑनलाईन मागवलेला आहे, एवढं एवढंच आहे ते स्टँड.
तेवढंच बसू.
मग लय बोलली, लय लय वाईट वाटलं दिसतं साहेबांना बायको बोललेलं.
हो, लय वाईट वाटलं, खूप वाईट वाटलं.
का हो? अहो
दुसरी एखादी बायको एवढं नसतं बोलली. ठीक आहे, तुम्ही मित्रांबरोबर आहेत ना, ओके, आरामशीर या असं म्हणते.
आमची बाई, आमची आमची स्वाती बहीण सरळ म्हणते, बेल वाजली कचऱ्यावाली आली तर तुमची गर्लफ्रेंड आली म्हणते.
मित्रांसोबत आहे.
मी तसं तर म्हणले नाही तुम्हाला.
ते मस्करीत म्हणली, तो चिडून म्हणली.
हा मग तुम्ही चिडीला आणता कशाला? चिडीला आणू नका ना.
चिडीला यायचंच नाही ना आपण.
बघा आता चिडीला येऊ नका म्हणते. तुम्हीच सांगा, माझ्या जागी तुम्ही असले असते तर काय केले असते? कावर मी सुटले आणि मी स्वतःहून तुम्हाला फोन करते आणि तुम्ही मलाच म्हणताय की चिडीला यायचं नाही. वा वा वा, उलटा चोराच्या उलट्या बोंबा. मग आईला कॉ फोन बिन केलता का तुमच्या?
नाही, आईला फोन बिन नाही केला.
मग कधी बोलवायचंय पुण्याला सोलापूरवरनं?
आईला बोलवायचं ना पुन्हा. घ्यायला जायचं, बोलवायचं नाही, आणायला जायचं तिला.
कारण आम्ही पुढे आता येणाऱ्या संडेला आम्ही सगळी फॅमिली एकत्र येणार आहे.
हो, एकत्र या. आम्ही आम्ही मी माझ्या आईकडे जातो एकत्र.
एकत्र कसे जाता?
आईला बोलून घेतो इकडं. मी आईला आणायला जातो शनिवार संध्याकाळी. स- श- शनिवार संध्याकाळी जातो आणि रविवारी सकाळच्या गाडीने येतो, दहा वाजता इथे येतो, अकरा वाजता.
अच्छा,
हम्म.
मग घेऊन येतं का आईंना?
हा, मग शनिवारचं काम पण करून सुट्टी नाही घेत, कामही करतो आणि आईलाही घेऊन येतो.
चालतंय.
हम्म.
तर म्हणजे रविवारपासून नवीन एक मेंबर आपल्या व्हिडिओमध्ये येणार.
फॅम फॅमिलीमध्ये फॅमिलीमध्ये आई पाहिजे.
आई पाहिजे. आई येते का तुमच्या फॅमिलीमध्ये? बघा बरं आधी.
हो, येते ना, नाही आला काय? आई येते, मुलं येतात.
हम्म. तर रविवारपासून आपल्या व्हिडिओमध्ये नवीन एक मेंबर येणार म्हणजे नक्की का?
परत हो. हो, नक्की.
यूट्यूब फॅमिलीला खोटं बोलू नका.
नाही, कशाला? तुम्ही फॅमिली प्लॅनिंग केला तर आईला आणायला जाणार.
हां, नाहीतर बेन खोटं बोलतोय म्हणजे.
कशाला बेन म्हणते, नंतर व्हिडिओलाच येणार नाही बेन म्हणते.
आपण एवढं
करा बरं.
हे नाही करत आपण, त्यामुळे आपल्याला नावट कोण ठेवणार नाही. आपले व्हिडिओ जुने आहेत. डोळे मोठे करायला सांगितलेत बघा पोरांनी. हे बघा डोळे मोठे मोठे.
मोठ्या डोळ्यात तुझे, तू मोठ्या डोळ्याचे त्याचे. मग काय म्हणला बंधू?
नाही ते हसताना नाही का गालावर कर.
काय म्हणला आल्यावर घरी?
बंधुराय आलता आमचा, बंधुराय आज
काय म्हणला बंधू घरी आल्यावर?
आला होता. कॉल उचलत नाव, भेटत नाव म्हणून.
हम्म, हम्म,
आता कोण काय विचारू नका. बंधू आला होता, आला होता.
हम्म,
भाऊ.
हम्म, भाऊ आला होता माझा.
हम्म.
हम्म.
आला होता असंच आपलं फिरत फिरत, बहिणीची आठवण आली म्हणून.
चहा बी केला होता का नाही बंधूला?
चहा केलता की.
जेवण
जेवायला नाही, जेवायला घरी जातो म्हणलं.
घरी जातो म्हणून.
हां
मग शेवची भाजी बिजी केली होती तर तू काय जेवली?
आला होता की.
शेवची भाजी केली ती जेवण करून जा म्हणायचं ना मग.
शेवची भाजी केली ती. जेवत नाही म्हणल्यावर काय बळबळ घास भरावं का त्यांच्या मागं लागाव का, खावा बाबा खावा बाबा. आणि कुठं आपलं वर चाललंय, या बाबा आणि खावा म्हणा, जाऊ दे की तिकडं.
बघितली की म्यूट करते तेवढं आहे ना करते.
जे आहे ते आहे, मागं नको आणि पुढं नको, समोरासमोर बोलायचं आता. आता असं पण कळालंय यूट्यूबला असते मी, यूट्यूबचे व्हिडिओ काढते तर काढते. माझ्या नवऱ्याने परमिशन दिली. हे बघा इथंच आहे नवरा बसलाय बघा, आता नवरा पण व्हिडिओमध्ये येत आहे.
उद्यापासून नाही.
का बरं नाही येणार तुम्ही उद्यापासून? आज तुम्हाला लय भांडले नाही माहिती का मी, तुमचं नशीब चांगलं, माझा भाऊ घरात बसला म्हणून तुम्ही वाचले आज, नाहीतर लय भांडणार होते, लय भांडणाच्या युद्ध तयारीतच होते आज.
हा.
लय चिडला होता, लय जीव चिडला होता. चिडलेले असून पण तुमच्या आवडीची भाजी करून <laughs> एवढं चिडलेलं होतं तरी पण त्यांच्या आवडीची भाजी करून घातली, कारण त्यांनी फरसाण आणलं होतं भाजी करण्यासाठी.
हम्म.
मी आणि माझ्या लेकीने चहा बरोबर फरसाण खाऊन संपवलं, चहा आणि फरसाण खाऊन संपवलं. त्यामुळं आता मग राहिलं होतं थोडं वाटीभर, त्यांच्या भाजी केली मग सगळ्यांसाठी.
ये इकडे दादा, दादा ये इकडं.
ये रे गिरीश, गिरीशला आमच्या व्हिडिओमध्ये यायचं.
हम्म.
तर चला आता आपण इथंच थांबूया. भरपूर झाल्या नवऱ्याच्या आमच्या गप्पा, आणि नवऱ्याशी भांडणं केले नाही, त्यांचं नशीब चांगलं, चिडलेले असून पण त्यांना आवडीची शेवची भाजी करून घातले, कारण करावं लागतंय.
Good night.
तर चला आता त्याचं कारण पुढं सांगते पुढच्या व्हिडिओमध्ये. तर चला श्री गुरुदेव, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Good night, bye bye.